प्रत्येक शाळेत शाळा व्यवस्थापन पाहण्यासाठी शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशावरून शाळा व्यवस्थापन समितीचे गठन करण्यात आले. यात सभा दर तीन महिन्यापासून एकदा घेण्यात येत असताना सभेचे इतिवृत्त मुख्याध्यापकांनी ऑनलाईन करावे असे आदेश आता प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी निर्णयाला अनेक शिक्षण संघटनेने विरोध दर्शविला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत व्यवस्थापन पाहण्याकरिता शाळा व्यवस्थापन समितीचे गठन करण्यात आले आहे. याच्या सभा दर तीन महिन्यातून एकदा घेण्यात येत होत्या, पण अमरावती जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या स्वाक्षरीने दरमहा सभा घेऊन सभेचे इतिवृत्त मुख्याध्यापिकांना ऑनलाईन करावे असे आदेश दिले आहे. याला अमरावती जिल्ह्यातील मुख्याध्यापक यांनी विरोध केला असून हा आदेश रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष गोकुलदास राऊत, जिल्हा सरचिटणीस संभाजी रेवाडे, राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर, तालुका अध्यक्ष अजय पवार यांच्या शिष्टमंडळाने अमरावती विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना निवेदनाद्वारे सादर केले. शिक्षण आयुक्त व शिक्षण संचालक यांचे कोणतेही लेखी आदेश दरमहा सभेचे नसताना असे आदेश देणे चुकीचे आहे. तसेच सभा घेऊन बैठकीची माहिती लिंकद्वारे भरण्याची सक्ती मुख्याध्यापक यांना केली आहे. शाळा व मुख्याध्यापक यांच्याकडे या बाबतीची सुविधा नाही. त्यांच्याकडे असणारा मोबाईल हा त्यांचा स्वतःचा आहे, म्हणून सदर बैठकीची माहिती दरमहा भरण्याची सक्ती करण्यात येऊ नये. तसेच दरमहा बैठका घेणे, त्यांचे इतिवृत्त लिहिणे मुख्याध्यापक यांना शक्य नाही, कारण त्यांचे शैक्षणिक कार्य सोडून यातच वेळ जाईल, म्हणून शाळा व्यवस्थापन समितीच्या सभा त्रैमासिक घेण्याबाबतचे पत्र तत्काळ काढण्यात यावे अशी प्राथमिक शिक्षक समितीने मागणी केली आहे.
हा आदेश रद्द करण्यात यावा अशा आशयाचे निवेदन अमरावती विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना देण्यात आले आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.